तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर बघू शकतात आमचे मोठे चिरंजीव आणि चॅनल आमच्या पाशी बसलेले आहेत सध्या. तर सध्या त्यांचा आपण थोडासा बातचीत करणार आहेत. तर अं, पहिला प्रश्न तुम्हाला इकडे बघा,
काय काय?
तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की तुमची फेवरेट डिश कुठली?
डोसा.
बघा हे डोसा. तर डोशामध्ये तुम्हाला काय आवडतं?
ते सांबर.
सांबर आवडतं.
सांबार चटणी.
हा, सांबर चटणी. तर महत्वाचा मुद्दा असा आहे,
नाही नाही नाही, डोसा आणि आप्पे.
अच्छा डोसा आणि आप्पे. तर तुम्ही स्कूलमध्ये टिफिन डब्याला काय आवडतं म्हणून तुम्ही काय नेता बुवा?
काही पण.
काय पण नाही.
काही पण. हा, ते सोडून नुसता.
हा,
नुसतं ते सोडून.
ते सोडून.
हम्म.
बरं, तुमचं असं आवडतं काय आहे तुमचा पदार्थ म्हणजे डब्याला नेता वगैरे मम्मीला सांगतो तुम्ही?
ती सोडले ना मग.
पनीर.
अच्छा, पनीर आहे का?
हम्म.
बर, तुम्ही नाकात बोट घाल नका हा.
<laughs>
नको दोघांनी.
हा, तर महत्वाचं आता काय आहे की आमची आता ही आहेत वंश, ह्यांना विचारू आपण.
आणि मला काय करायचं
आता थांबा, तुम्ही मला सांगा, तुम्हाला स्कूलमध्ये कधी जायचं?
हम्म.
आता द्यायचे ना
कधी जायचं?
आता.
तुम्ही स्कूलमध्ये जायचं? हा हा.
हा, साय- मी मी सायकल नाही घेऊन जात, मी असं घेऊन जात.
आणि आता वळू आपल्या, बरं ठीक आहे, थार घेऊन जायचं. तर महत्वाचा दुसरा मुद्दा असा आहे की तुमचा स्कूलमध्ये फेवरेट सब्जेक्ट कुठला आहे?
एस एस टी कम्प्युटर आणि मॅथ्स.
अच्छा, सायन्स वगैरे
हम्म.
बायको तिकडे बघू नको.
नाही.
नाही का?
सायकल
तुमचा आगे आधी सायन्स फेवरेट होता, मग आता काय झालं?
हम्म. आता नाही.
झालं काय मग आता?
नाही होत होत नो दे नाहीये.
म्हणजे होता का नाही आधी?
नाही.
तुम्ही थर्ड पर्यंत तुमचा फेवरेट होता, तुम्ही लास्टच्या इंटरव्ह्यू मध्ये सांगितलेलं आहे.
काय काय काय
हा,
तेव्हा आवडत होता, आता नाही आवडत मला.
आता आवडत नाही का?
हा, पहिले केटली मॅम होत्या ना आम्हाला.
बरं, चैतन्य मॅडम म्हणून बाळा तुम्ही नाकात बोट घालू नका,
मग घालतो ना.
नीट बसा, वळवळ करू नका.
हम्म.
तर दुस तिसरा प्रश्न असा तुम्हाला आहे की तुमचे जे स्कूलमधले जे फ्रेंड आहेत
हम्म. हम्म.
ते हुशार आहेत का?
हम्म, थोडेफार आहेत.
तर तुझा कुठला फ्रेंड आहे?
आर्यन.
आर्यन हुशार आहे का?
अं, थोडा मॅथ्स मध्ये.
अच्छा, म्हणजे तू हुशार तू हुशार आहे का?
हम्म. हा, आन्सर देतो कधी पार, आन्सर देतो कधी पार.
देतो ना? ओके. तर मला काय म्हणायचे, तुम्ही शिकून काय व्हाईल, काय वाटतं तुम्हाला, तुझी काय इच्छा आहे?
काय? हम्म. डिसाईड नाही केला अजून.
डिसाईड नाही केलं का?
हम्म.
ओके, म्हणजे डिसाईड नाही.
क्रिकेटर बनायचं होतं, क्रिकेटर बनायचं होतं.
हां, मग क्रिकेट बनायचं होतं, म्हणजे तुझं वय निघून गेलं का मग?
हम्म. हम्म. आता
दोन मिनिटं बाळा, तुमच्याकडे बी तुमच्याकडे बी येतो जरा, दोन मिनिटं थांबा, तुम्ही नीट बसा. हां,
नाही नाही, क्रिकेटरच बनायचं.
नाही तुम्ही डिसाईड नाही केलं ना, तुमचं आणि काय माइंडसेट नाही आहे बरोबर.
नाही, केलं केलं केलं, नाही, केलं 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 क्रिकेट.
आहे काय बनायचे?
क्रिकेटर.
क्रिकेटर बनायचे बाबा.
कारण सॅटर्डेला ना.
क्रिकेटमधलं तुम्हाला काय माहिती आहे? तुम्हाला क्रिकेटर व्हायचं आहे ना?
हम्म. हा.
क्रिकेटमध्ये तुम्हाला काय माहिती आहे? तुम्हाला कुठला प्लेअर आवडतो?
एम एस धोनी आणि ऋतुराज गायकवाड आणि आणि एक जडेजा.
ओ नो, ओके.
बस.
तर महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हाला एम एस धोनी आवडतो, बरोबर?
हम्म.
एम एस धोनीमधलं तुम्हाला काय म्हणजे कुठल्या म्हणजे नाही का काय म्हणतात त्याला, कशामुळे आवडतो तो हवे?
हम्म. कारण तुझी विकेट किपिंग चांगली आहे.
हा हम्म
हा. आणि एक त्याला शार्प माइंड, कसं पण फिल्डिंग सेट करतो.
हा ओके, हा
हा. आणि एक गावापार बॉलिंगला येतो ना, स्पिन करून टाकतो.
हम्म हा बरोबर.
हा. आणि जडेजा त्याचा फिल्डिंग म्हणून, बॉलिंग म्हणून नाही, फिल्डिंग म्हणून.
अच्छा, आणि ऋ हा तुम्ही म्हटले मला ऋतुराज गायकवाड पण आवडतो मला म्हटले तुम्ही, मग ऋतुराज गायकवाड का आवडतो?
हा हा हा. कारण तो कारण तो जास्त रन बनवतो.
हा
हा, चेस करायला उतरतो पहिला पहिला.
बरोबर बरोबर, हा
हा हा. मग तो शंभर म्हणजे शंभर पन्नास रन काढत असतो ना, त्याच्यामुळे ऋतुराज.
हा त्याच्यामुळे ओके. तर दुसरा मुद्दा असा आहे की तुला जर क्रिकेटर बनायचं म्हणतो, बरोबर?
हा हा.
तुला क्रिकेटमधला कुठला शॉट आवडतो?
Helicopter shot.
ओ शो, म्हणजे तुला एक डाय हार्ड फॅन दिसतोस एम एस धोनीचा असं वाटायलंय मला. हा, तर तर मागून तुझी मम्मी हसते, तिला काहीतरी सांग बरं का.
<laughs>
मम्मीला हसू नको म्हणा. तर दुसरा नाही, दुसरा काय तिसरा काय सगळं आता झालंय, पण आता मला तुला एक विचारायचंय, विकेट किपरिंग आवडते का नाही तुला?
नाही ग बाबा,
आवडते का नाही आवडत?
नाही आवडत.
नाही आवडत. बॉलिंग आवडते?
हा, आवडत.
बॉलिंग आवडते तुला, बरोबर. मग बॉलिंग आवडते ह्याचा अर्थ तुला कुठला तरी बॉलर आवडत असेल, तुझा फेवरेट असेल, कोण आहे तो?
हा. अं, अं, ह्यो खलील अहमद.
ओ नो, लेफ्ट.
हा, लेफ्ट आर्म.
हा, मग तुला त्याला त्यातलं तुला कुठला बॉल आवडतो? म्हणजे नाही का असं नकल बॉल, Cutter ball, off swing, in swing, हा in swing, out swing.
हा. हा, हे आपला swing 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 in swing, out swing आणि स्विंग.
हा म्हणजे क्रिकेटर बनायची इच्छा आहे यांची.
हम्म. टाकायला पण येते.
बघू आता पुढे फेवरमध्ये फेवरेटमध्ये काय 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 होते ते लाईफमध्ये आता बघू आपण. शिक्षण तर चालू आहे सध्या. तर आता येऊ छोट्या डॉनकडे. तर तुम्हाला अं, शिकायची नाही शाळा तुम्हाला, हो का नाही?
हा बोल ना.
हा हा
पप्पा पप्पा, मी नसून देव तुम्हाला काय करायचे?
बरं ऐका आता, तुम्ही स तुम्हाला काय आवडतं?
काय?
हा बघा, असं पाहिजे, काहीच नाही आवडत त्यांना. हा, very good.
All of this.
आता तू मला एक सांग, तू सकाळी स्कूलला जाण्यासाठी किती वाजता उठतो सकाळ सकाळ?
हम्म. हम्म. सात वाजता.
हं?
सात.
सात वाजता उठतो.
हम्म.
ओके, सात वाजता उठून काय करतो तू? तुझी रुटीन कशी आहे बाबे?
रुटीन आता नाही करत मी, पण उद्या करेन.
नाही, तू कंटिन्यू ठेव ना रुटीन तुझी काय जी असेल ती.
हा, उद्या करतो ना मी.
संध्याकाळी किती वाजता झोपतो तू? उठतो किती वाजता तू?
हम्म.
अभ्यास किती वाजता करतो?
सात ते सात ते
ट्युशनला किती वाजता जातो? असं मला ते मला रुटीन स्टेप बाय स्टेप मला कळव. <laughs> तर मी काय म्हणतोय
हम्म.
हम्म.
लक्षात घ्या.
हा.
हम्म.
हा, संध्याकाळी किती वाजता झोपतो तू?
हम्म. हम्म.
नऊ वाजता.
नो.
नऊ. सकाळी उठतो कितीला?
साडेसहाला.
हा, आता म्हटलं सातला, परत साडेसहाला.
हा, सातला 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 सात.
सातला उठतो, बरोबर.
हा,
मग तू सकाळी आंघोळ किती वाजता करतो?
लवकर उठले की लगेच.
लोक उठलं की लगेच करतो, बरोबर.
हम्म.
मग मम्मी नाश्ता किती वाजता देते तुला?
अं, सगळं रेडी झाली की.
सगळं रेडी झालं होती का?
हम्म.
ओके. मग तू असं तर मग बरं आहे, तुझी रुटीन लय भारी आहे तुझी. हा, बरोबर का नाही?
हा हा.
आता महत्वाचा मुद्दा असा आहे की तुला शाळेत सोडतो मी, मम्मी आणते, बरोबर का?
हम्म. हम्म. हा. हा.
तर मम्मी आणते किती वाजता?
अं, ते काय दोन.
काय ते तीनच्या दरम्यान आणते, पावणे तीनच्या दरम्यान, दोन थर्टीला, टू थर्टीला.
हा हा, ठीक आहे.
तर ट्युशन किती वाजता तुझी?
साडेतीनला. द नाही नाही, आता उद्यापासून चारला आहे.
अच्छा, साडेतीनला होती तीच, साडे म्हणजे चारला झाली, बरोबर का?
हम्म.
छान गुदगुद करायला लागला मध्येच.
लागत बोल.
हा, चल चला आता मंडळी, बघू आता पुढचा पार्ट बघा तुम्ही.
हम्म.
हम्म तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर
लाईक
लाईक करा.
करा.
करा, सबस्क्राईब करा. Bye bye.